Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
डिपॉल स्क्वेअर ग्रुपच्या वतीनं नाताळ फेस्टिवल उपक्रम खऱ्या अर्थानं प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आमदार हेमंत ओगले यांनी केलं आहे. राहुरी फॅक्टरीतील डिपॉल इंग्लिश मिडियम स्कूल लगत असलेल्या डिपॉल स्क्वेअर ग्रुपच्या वतीनं सालाबादप्रमाणे यावर्षीही नाताळ फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेलं असून याप्रसंगी आमदार ओगले बोलत होते. यावेळी व्यासपीठावर देवळाली प्रवराचे माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, सेवानिवृत्त अधिकारी दत्ता कडू, भाजप शहराध्यक्ष अजित चव्हाण, माजी नगरसेवक वैभव गिरमे, देवळाली प्रवरा सोसायटीचे संचालक सुधीर टिक्कल, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट समीन बागवान, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र त्रिभुवन, उद्योजक किशोर पंडित, आरपीआय नेवासा शहराध्यक्ष पप्पू इंगळे आदी उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी संजय मगर सर, रविकिरण फुलपगार, चैतन्य आल्हाट, विशाल खंडागळे, मोहसिन शेख, अल्ताफ इनामदार, राजेश संसारे, Joseph George, doctor Bhavar, Rambhau Waghmare, Chandrakant Gore, Babu Kurshinkar, Priyank Phulpagar, Jinson Kurshinkar, Harsh Inamdar, Bharat Salve, Raju Vidhate आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार राजेंद्र साळवे यांनी केलं. यावर्षी नाताळ फेस्टिवलच्या निमित्तानं विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. परिसरातील सर्व नागरिकांनी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन डिपॉल स्क्वेअर ग्रुपचे अध्यक्ष प्रतीक फुलपगार यांनी केलं आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.